हॅलो फ्रेंड्स, Sudarshani चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, आता मी बनवते आहे कारल्याची भाजी. कारलं उकडून घेतलेलं आहे, दोन कांदे घेतलेले आहेत जे कट केलेले आहेत, कढीपत्ता आहे आणि लसूण आहे जे ठेचून घेतलेले आहे. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी टाकणार आहे मोहरी. अशी मोहरी तडतडली पाहिजे चांगली तेलामध्ये, स्वाद खूप चांगला येतो कारल्याचा. मोहरी तडतडली, आपल्याला टाकायचे त्याच्यामध्ये लसूण. दहा पाच पाकळ्या लसूण आहेत, लसूण टाकायचं आहे. लसूणचा रंग लाल होईपर्यंत थोडंसं हलवायचं त्याला. त्याच्यानंतर टाकणार आहे मी हळद, अर्धा टीस्पून हिंग, कढीपत्ता. थोडं फ्राय होऊ द्यावं लागणार त्याला कढीपत्त्याला. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कांदा. ते बारीक कट करून घेतलेला आहे कांदा मी, दोन कांदे टाकलेले आहेत. बघा, कांदा थोडासा फ्राय करायचा आपल्याला मस्त लाल होईपर्यंत. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला, कारण की कांदा लवकर भाजतो मीठ टाकल्यामुळे. सारखं फ्राय करत राहावं लागणार आहे कांद्याला, जोपर्यंत लाल नाही होत तोपर्यंत फ्राय करत राहायचं. रंग आला पाहिजे कांद्याला लालसर. हे बघा, कांद्याला आता थोडासा रंग आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे थोडंसं गूळ.
गुळाचे खडे आहेत ना, याच्यामध्ये विरघळून जातात, त्यामुळे आपल्याला तेलातच टाकायचं आहे. मेल्ट होतात ते खडे. हे बघा, लवकर मेल्ट झाले. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे लाल मिर्च पावडर सुकीवाली. तिखट करायचं असेल तर तिखट करायचं, नसेल तर तुम्ही चवीपुरतं टाकू शकता. रंग येतो खूप छान, लाल हा खूप छान रंग येतो. त्यामध्ये अजून थोडंसं गोडा गोड होण्यासाठी कारल्याची भाजी थोडंसं मी हे टाकलं, कारण की लाल मिर्च पावडर खूप टाकलं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कारले, जे आपण उकडून घेतले होते. हे बघा, कलर पण मस्त आला आहे कारल्याला, वास पण खूप छान येतो. असं बारीक फोड्या केलं तरी चालतं आपल्याला, कारण की चव चव पण येते खूप. हे बघा, मस्त शिजलेले आहे कारले, फोडणी दिली. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, ते आपल्याला टाकायचं आहे. तीन स्पून टाकायचे आहेत. कमी पडलं तर अजून आपण टाकू शकतो.